कैवल्यदानी पारायण महिला समितीने घेतलेल्या शिवलीलाताई पाटिल यांच्या कीर्तनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. श्रावण मास निमित्त गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाचे साखळी पारायण आणि हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटिल यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम शुक्रवारी दिनांक 25 जुलै 2025ला शेतकरी मंदिर वणी येथे कैवल्यदानी पारायण महिला समिती वणीच्या वतीने घेण्यात आला. या कार्यक्रमाला जनतेने उत्तम प्रतिसाद देत आयोजकाचे व उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. पहिल्या सत्रात घेण्यात आलेल्या पारायण सोहळ्यात महिला वर्गाची भरगच्च गर्दी अनुभवायला मिळाली. श्री संत गजानन महाराज यांचे स्मरण करून श्री संत गजानन महाराज यांना महिला वर्गांनी मानवंदना दिली. त्यानंतर कैवल्यदानी पारायण महिला समितीने श्री संत गजानन महाराजांना साथ देत महाआरती केली. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. दुसऱ्या सत्रात विनोदी कीर्तनकार व समाजप्रबोधक शिवलीलाताई पाटिल यांच्या कार्यक्रमाला प्रारंभ झाला. श्री संत गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. शिवलीलाताई पाटिल यांच्या सुमधुर वाणीतून विविध भक्तिगीते गाऊन तसेच वास्तविकतेवर प्रहार करत उपस्थितांचे प्रबोधन केले. अनेक विषयावर शिवलीलाताई यांनी प्रकाश पाडत जनतेला मंत्रमुग्ध केले. शिवलीलाताई पाटिल यांच्या कीर्तनाचा लाभ वणी उपविभागातील वणी, मारेगाव, झरी येथील कानाकोपऱ्यातील जनतेने घेतला. आयोजन समितीकडून कीर्तनकार शिवलीलाताई पाटिल यांचा भव्य सत्कार करण्यात आला. तसेच कीर्तनकार शिवलीलाताई पाटिल यांच्या हस्ते उल्लेखनीय कामगिरीबद्दल सौ किरणताई देरकर, श्री संजय भाऊ खाडे, सौ संगीताताई खाडे, सौ तृप्तीताई उंबरकर, श्री जयसिंग गोहकार, सौ साधनाताई गोहकार, श्री सुनील भाऊ कातकडे, सौ कविताताई कातकडे, सौ मोनाताई बोर्डे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कैवल्यदानी पारायण महिला समितीच्या सर्व सखींनी परिश्रम घेत आयोजित भव्य दिव्य उपक्रम यशस्वी केला. आयोजित कार्यक्रमात मोठ्या संख्येने जनता उपस्थित होती. WANI NEWS EXPRESS bureau report.
Ramakrishna Hari. मी हरिभक्तपरायण कुमारी शिवलीला बाळासाहेब पाटिल. आज वणी या क्षेत्रामध्ये खरं तर कैवल्यदानी पारायण मंडळाच्या या सगळ्या महिलांच्या माध्यमातून अगदी वेल मॅनेज संकीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला. गोड नियोजनामध्ये, परखड नियोजनामध्ये अगदी सामर्थ्यवंत आयोजन करून बहुसंख्य समाजामध्ये या सर्व महिलांनीच मिळून अगदी भव्य दिव्य सोहळा पांडुरंग परमात्म्याच्या समर्पित केला. विजय ग्रंथ पारायण सोहळ्याच्या माध्यमातून या श्रावण मासारंभाच्या निमित्ताने हा कीर्तन सोहळा आयोजन करण्यात आला होता. अगदी गोड पद्धतीने तो परिपूर्ण झाला. अगदी पावसाचं वातावरण असतानाही समाज मोठ्या बहुसंख्येनं आला. यांचं वेल नियोजन याच्यामध्ये खरं तर दिसून आलं. मायमाऊल्यांच्या सगळ्यांच्या अट्टहासाखातर मला इथे सेवा करण्याचा योग आला. अगदी गोड वाटलं आणि एकदम सुंदर वातावरणामध्ये ही सेवा परिपूर्ण झाली. मी अगदी त्या हिशोबाने फक्त एवढंच सांगेल की स्त्री शक्तीचं मॅनेजमेंट हे खूप सुंदर गोड दिसलं समाजाला. तसं स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत असल्यानंतर आपलं परिपूर्ण देते आणि समाजाचं नाव पुढं नेते. तसं हे नियोजन करताना सुद्धा यांनी यांचं सर्व जीवाच्या आकांताने ओतून देऊन हा सोहळा उभा केला. कोरोनाच्या काळात सुद्धा ज्यांनी अखंडितपणे समाजाची सेवा करत हे पारायण मंडळ उभा केलं, त्याची आज खरं तर फलप्राप्ती म्हणू शकतो किंवा सुरुवातही म्हणू शकतो. एवढं भव्य नियोजनामध्ये यांनी नियोजन केलं. खरं मी सगळ्यांचे मनस्वी आभार मानते आणि मला या वणीमध्ये संकीर्तन करण्याचा यांच्यामुळे योग आला, या कैवल्यदानी पारायण मंडळामुळे योग आला, त्यांचे मनस्वी आभार मानते आणि अखंडितपणे परमात्मा अशीच यांना वृद्धिंगता देव ही माऊलींचरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराज.